5-5 हजार रुपये मागायला आम्ही कुठून देऊ?
5-5 हजार रुपये घरकुलसाठी मागतात. या अधिकाऱ्याच्या कामावर खुश आहेत का आपण? इथल्या अधिकाऱ्याच्या कामावर खुश आहेत का?
काय ते खुश आहेत? कशाला कापून आणले?
या पंचायत समितीच्या कार्यावर काय वाटतंय आपल्याला?
याच्या धोटे घाला. काय वाटत काय चालत घाला याच्या धोटे, काय वाटत जाऊ द्या.
खरंच हारले, माझ्या माहेरी हारले मी, माझ्या सासरी हारले मी. इथं मला हरू देऊ नका. मी तुमच्यापाशी हात जोडते, मला घर द्या. मला दुसरं काय करायचं नाही. मी तुम्हाला कळकळीची विनंती करते.
टक्केवारीच्या अधिकाऱ्यांनी या महिलेचा आवाज ऐकावा.
मला खरोखर आवश्यकता आहे.
यांच्या कामावर आपण समाधानी आहेत का नाही अधिकाऱ्यांच्या?
नाही तर आम्ही कोणाच्या कामावर समाधान? त्याला बांगड्या तरी भरावा, नाही तर म्हणा इकडे हे तरी करा म्हणा, बाहेर तरी या म्हणा.
आज ते
बाहेर या म्हणा त्याला. बाहेर येत नसेल तर एवढे जण आता बाया घेऊन घरात चलो, ते कुठं बसले दडून तर.
आपल्या म्हणण्यानुसार जे टक्केवारीचे अधिकारी आहेत ते लपून लाईव्ह पाहत असतील, त्यांना काय सांगणार?
घरात कवाड्या लावून बसायलेत. आम्ही नाही, आम्ही बाया आहेत, बांगड्या भरून त्याला बसा म्हणा. आम्ही गडी आहेत आता, ते बाया झालेत.
5-5 हजार रुपये मागायला आम्ही कुठून देऊ?
5-5 हजार रुपये घरकुलसाठी मागतात. पूर्णा पंचायत समितीचे कर्मचारी व संबंधित अधिकारी या महिलांना घरकुलसाठी 5-5 हजार मागतात. पैसे भरल्याशिवाय त्यांना घरकुल देत नाहीत. 35 वर्षापासून, अनेक वर्षापासून घरकुलापासून हे गोरगरीब वंचित आहेत आणि यासाठी प्रहार संघटनेकडून आज मोर्चा काढलेला आहे. बांगड्या भरो.
बांगड्या भरती नसते, बांगड्या भरावाच लागतील त्याला. पैसे आम्हाला घरकुल देण्या गेल्या.
कधीपासून घरकुल नाही आपल्याला?
आता माझी वय एवढी झाली तर घरकुल बापा.
75 वर्षापासून नाही आला आपल्याला.
घरकुल नाही मला. मुलगा अपंग आहे.
त्या गावचे सरपंच, ग्रामसेवक काही सहकार्य करत नाहीत?
हा, काही नाही. सरकारी काय नाही, फक्त मतदान आल्यावर येतात घराला. तीनदा तीनदा. आपण टाका फाटका गोधड करावं, चहा बियान जा. हा, असं आहे, दुसरं काय आहे?
घरकुल आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं.